आणि आताची आणखी एक मोठी बातमी, हिंगोली लोकसभेच्या जागेवरून शिवसेनेमध्ये राडा झालेला आहे. मातोश्रीवर हिंगोलीच्या जागेसाठी इच्छुकांमध्ये जुंपली आहे. जयप्रकाश मुंदडा आणि हेमंत पाटील यांच्यामध्ये हा संघर्ष निर्माण झालेला आहे. हिंगोलीतील पदाधिकाऱ्यांच्या मुंदडा यांच्या नावाला विरोध आहे. उद्धव ठाकरेंसमोरच या कार्यकर्त्यांनी राडा केलेला आहे. शिवसेना आणि भाजप यांची युती झालेली आहे आणि त्यानंतर आता हिंगोलीच्या जागेवरून हा राडा झालेला आहे. अधिक माहिती आपण घेऊयात आमचे प्रतिनिधी हेमंत बिरजे यांच्याकडून. हेमंत, शिवसैनिकांमध्ये राडा हिंगोलीच्या जागेवरून.
निखिला, हिंगोलीची जागा ही आता कुठेतरी शिवसेनेला मिळते युतीमध्ये आणि त्यामुळे कुठेतरी उमेदवारांमध्ये चुरशीची लढत निर्माण झाली आहे. शिवसेनेमध्ये अंतर्गत कशा पद्धतीचा वाद आहे हे हिंगोलीच्या जागेवर कळते. काय लोकसभेच्या जागेसाठी ही कुठेतरी जोरदार मोर्चे बांधणी दोन्ही गटांकडनं होत होती आणि त्याच्यामध्ये बाचाबाची झाली आणि राडा झाला अशा पद्धतीचं सूत्रांकडनं कळतंय. आणि जयप्रकाश मुंदडा हे वसमत विधानसभेचे आमदार आहेत, तर हेमंत पाटील ही नांदेड नांदेड क्षेत्रातले आहेत, त्यामुळे त्या दोघंही इच्छुक आहेत त्या उमेदवारीसाठी आणि त्याच्यामध्येच हा बाचाबाची झाली आणि तो राडा झाला अशा पद्धतीचं सूत्रांकडनं कळतंय. त्यामुळे हिंगोलीच्या जागेसाठी कशा पद्धतीची प्रतिष्ठा शिवसेनेमध्ये लागलेली आहे आणि शिवसेनेमध्ये कशा पद्धतीने युती झाल्यानंतर जी इच्छुकांची जी आता भाऊगर्दी वाढते आहे ती कशा पद्धतीची आणि त्याच्यामध्ये ही प्रतिष्ठा लागलेली आहे अशा पद्धतीचं सध्या तरी दिसत आहे.
नक्कीच नक्कीच धन्यवाद हेमंत.
निखिला.
खरं तर हा शिवसेनेमधला ट्रेलर आहे असं आपण म्हणूयात. अजून तर जागा वाटपाला सुरुवात म्हणजे उमेदवार जाहीर करण्याला सुरुवात देखील झाली नाही तोपर्यंत अशा प्रकारचा हा राडा मातोश्रीवरच रंगलेला पाहायला मिळतोय. मातोश्रीवर हिंगोलीच्या जागेसाठी इच्छुकांमध्ये कशी जुंपली ते आपण पाहिलं. मुंदडा आणि हेमंत पाटील यांच्यामध्ये हा संघर्ष निर्माण झालेला आहे. हिंगोलीची जागा ही शिवसेनेच्या वाट्याला आली आणि त्यामध्ये दोन उमेदवार आहेत आणि दोन उमेदवारांमध्ये हा संघर्ष निर्माण झालेला आहे. पक्षप्रमुखांचा आदेश हा अंतिम आहे असं शिवसैनिक म्हणत असतात, मात्र जागेवरून झालेला हा राडा थेट मातोश्रीच्या दारात.